नमस्कार न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे कर्जत येथील सामाजिक कार्यकर्ते रवींद्र कोठारी यांनी बुधवारी राष्ट्रीय जनमंच सेक्युलर पक्षाकडून लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी सिद्धराम सालीमठ यांच्याकडे दाखल केला आहे प्रसंगी राष्ट्रीय जनमंच सेक्युलर पक्षाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर राधाकृष्ण बाचकर कार्याध्यक्ष इंजिनियर कैलासराव कोळसे महासचिव भगवान जराड आदींसह सर्व तालुक्यातील पदाधिकारी उपस्थित होते याबाबत माध्यमांशी बोलताना रवींद्र कोठारी म्हणाले की राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी तीन महिन्यांपूर्वीच नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून माझी उमेदवारी जाहीर केली होती त्यामुळे मी पूर्ण मतदारसंघात जनस्वराज्य यात्रा काढून संपर्क सुरू केला मात्र राजकीय घडामोडीत रसाप महायुतीत सामील झाल्यानं माझ्या उमेदवारीबाबत पेच निर्माण झाले रासापचं प्रदेश सरचिटणीस पदाचा व सदस्यत्वाचा राजीनामा देत मी निवडणूक लढवण्यावर ठाम राहिलो त्यामुळे विखे यांच्या जनशक्ती आणि लंके यांच्या जनशक्तीविरोधात माझी मनशक्ती आहे मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेचे प्रश्न जनस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून जाणून घेतले आहेत त्या सोडवण्यासाठी व सामान्य जनतेला न्याय देण्यासाठी मी निवडणूक रिंगणात उतरत आहे असंही त्यांनी म्हटलंय मी रवींद्र कोठारी राष्ट्रीय समाज पक्षाचा प्रदेशाचा सचिव होतो तीन महिन्यापूर्वी माझी उमेदवारी जानकर साहेबांनी घोषित केली होती परंतु पुढं घडामोडी घडत गेल्या आणि राष्ट्रीय समाज पक्ष हा भाजपच्या महायुतीचा घटक पक्ष झाला परंतु मी गेल्या सहा महिन्यापासून या मतदारसंघात नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात उमेदवारी करण्याच्या हेतूनं सर्व संबंध दौरा केलेला आहे संबंध मतदारसंघात फिरून जनतेच्या समस्या काय आहेत यासाठी मी अहोरात्र फिरलेलो आहे आणि त्यामुळं मी सर्व कार्यकर्त्यांशी दोन दिवसापूर्वी चर्चा केली आणि त्यातून असा निर्णय करावा लागला की त्यांचा सगळ्याच आग्रह असल्यामुळं मला उमेदवारी करावं लागते तर मी आज उमेदवारी करण्याच्या दृष्टीने आज इथं कलेक्टर कचेरीत आलेलो आहे त्याआधी मी राष्ट्रीय समाज पक्षाच्या प्रदेश सचिव पदाचा तसेच सदस्य राजीनामा दिलेला आहे आणि आज राष्ट्रीय जनमंच सेक्युलर या पक्षातर्फे मी हा माझा उमेदवारी अर्ज भरत आहे या पक्षाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर साहेब त्या त्याचबरोबर कार्यकारी अध्यक्ष कोळसे पाटील महासचिव भगवानराव जराव हे सुद्धा आजच्या माझ्या फॉर्म भरण्यासाठी उपस्थित आहेत त्याचबरोबर माझ्याबरोबर सर्व जे प्रेम करणारे कार्यकर्ते मित्रमंडळी आहेत ते सुद्धा आज फॉर्म भरण्यासाठी आलेले आहेत आणि मी ही लढाई कालच लंके साहेबाचा फॉर्म भरण्यात आला परवा विखे साहेबांचा ते तेव्हा त्यांनी सांगितलं एक धनशक्ती एक जनशक्ती परंतु हे जेवढे माझ्याबरोबर आहेत कार्यकर्ते कमी असतील गर्दी कमी आहे परंतु सर्व दर्दी आहेत त्यामुळं धनशक्ती जनशक्ती विरोधात मनशक्ती कि मनाने घेतलेला निर्णय ठामपणे चालवायचा आणि या मतदारसंघात परिवर्तन घडवायचं यासाठी मी ही निवडणूक करणार आहे आणि उमेदवारी करणार आहे आज या ठिकाणी राष्ट्रीय जनमंच सेक्युलर पक्षाच्या वतीनं आमचे परमस्नेही आणि जुने मित्र माननीय रवींद्रजी कोठारी यांचा अहमदनगर दक्षिण लोकसभेचा अर्ज भरण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्वजण आलो आहोत खरं जर पाहिलं राष्ट्रीय जनमन सेक्युलर पक्षाची स्थापना दोन हजार एकोणीस रोजी या ठिकाणी झालेली आहे फक्त सामान्य माणसाला न्याय देण्यासाठी गरीब जनतेला न्याय देण्यासाठी कष्टकरी शेतकऱ्यांना दे देण्यासाठी महिला आणि विद्यार्थी जो तरुण वर्ग या देशामध्ये आज ती चाळीस टक्के वाढत आहे या तरुणांना योग्य दिशेवर नेण्याचं काम भविष्यामध्ये राष्ट्रीय जन्म सेक्युलर पक्ष करणार आहे त्यासाठी एका बाजूला आत्ताच आमच्या उमेदवाराने सांगितलंय एका बाजूला धनशक्ती एका बाजूला जनशक्ती मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं मित्र हो काय की कृत्रिमरित्या चार प्रस्थापित पक्षांचे सात आठ प्रस्थापित पक्ष या ठिकाणी तयार झालेले आहेत आणि फक्त स्वार्थासाठी आणि स्वार्थासाठी समाजाच्या भाल्यासाठी कुणी नाही एकूण तिकडं माकडासारख्या उड्या मारतात आणि या गरीब जनतेला मतदारांना उल्लू बनवण्याचं काम या ठिकाणी प्रस्थापित मंडळी करतात निश्चितपणे या ठिकाणी या खासदारकीच्या लोक लोकसभेच्या दक्षिण नगर दक्षिणच्या या इलेक्शनमध्ये शंभर टक्के मनानी या ठिकाणी संपूर्ण सात तालुक्यातली मंडळी आमच्याबरोबर आहेत आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी ही निवडणूक आम्ही जिंकणार आहोत शंभर टक्के ही जिंकण्याचा प्रयत्न नव्हे मनामध्ये प्रत्येकाने एक खूनगाठ बांधलेली आहे म्हणून भविष्यामध्ये या ठिकाणी आम्ही ही निवडणूक लढतो भविष्यामध्ये सुद्धा आम्हाला तीन चार महिन्यांनी विधानसभेच्या ज्या इलेक्शन्स येणार आहेत त्या इलेक्शन्समध्ये पाच जिल्ह्यामधनं जवळजवळ आम्ही एकतीस उमेदवार देण्याचं ठरवलेलं आहे ती सर्व आमची चर्चा झालेली आहे आत्ताचा हा जरी आमचा ट्रेलर असला तरी ट्रेलर या ट्रेलरचं रूपांतर शंभर टक्के पिक्चरमध्ये झाल्याशिवाय राहणार नाही आणि निवडून येणारा जो खासदारकीचा उमेदवार आहे त्याला निवडून येणाऱ्या उमेदवाराला पाडण्याचं काम शंभर टक्के राष्ट्रीय जनमंच सेक्युलर पक्ष या ठिकाणी करणार आहे आणि मग भविष्यामध्ये ही प्रस्थापित नेते मंडळी जी समाजाला उल्लू बनवण्याचा प्रयत्न करतात ते आम्हाला आणि आमच्या पक्षाला सॅल्यूट केल्याशिवाय राहणार नाही आणि भविष्यामध्ये या ठिकाणी सर्वसामान्यांचा आवाज म्हणून महाराष्ट्रामध्ये नवे देशामध्ये या ठिकाणी राष्ट्रीय जनमंच सेक्युलर ही पार्टी कार्यरत राहणार आहे एवढंच या ठिकाणी बोलतो आणि आमच्या उमेदवाराला या ठिकाणी शिवयश चिंततो जय हिंद जय महाराष्ट्र प्रतिनिधी स्वामी गोसावी न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी अहमदनगर